Tharla tar mag आणि घरोघरी मातीच्या चुली मालिकेचा mahasangham. जानकी आणि सायली मिळून लढणार सत्याचा लढा, ऐश्वर्याला शिकवणार चांगलाच धडा. दोन्हीही मालिका खूपच इंटरेस्टिंग वळणावर आहेत आणि अशातच मालिकेत आता आपल्याला महायुती बघायला मिळणार आहे, जी सायली आणि जानकीची होणार आहे. येणारा आठवडा दोघींच्या महायुतीचा असणार आहे, जिथे या मालिकेचा mahasangham आपल्याला बघायला मिळणार आहे. एकीकडे मधुभाऊंना ट्रक उडवणार असतो, पण तेवढ्यात जानकी त्यांना वाचवते आणि त्यानंतर मधुभाऊंना घेऊन सायली अर्जुन पर्यंत पोहोचते. तेव्हा सायली अर्जुन आपला सगळा प्रॉब्लेम त्या दोघांना सांगतात आणि म्हणतात की पुढचा आठवडाभर मधुभाऊ जर तुमच्या घरी राहिले तर. ह्या गोष्टीला जानकी आणि ऋषिकेश लगेच परवानगी देतात आणि म्हणतात की ते आमच्यासोबत राहू दे, आम्हाला काहीच प्रॉब्लेम नाही, तुम्ही निश्चिंतपणे तुमची केस लढा म्हणून. सायली अर्जुन हे ऐकून खूप खुश होतात, पण ह्या चौघांचं बोलणं मात्र ऐश्वर्या ऐकते आणि ऐश्वर्या म्हणते, तुम्ही दुसऱ्यांचा बाप वाचवा, मी तुमच्या बापाला मारून कशी तुमची होळी करते ते बघाच म्हणून, आणि मी कशी या सगळ्यातून नामानिराळी बाहेर पडते. आणि आता मात्र तिच्या समोर येऊन उभ्या आहेत अचानक सायली आणि जानकी आणि ऐश्वर्याची चांगलीच तंतरली आहे. बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की ही महायुती आता कशी पुढे जाणार. जानकी आणि सायली मिळून ऐश्वर्याला धडा शिकवणार का आणि मधुभाऊंचा जीव वाचवत सायली अर्जुन केस जिंकणार का? सध्या तरी शोचे ट्रॅक्स खूप इंटरेस्टिंग होताना दिसत आहेत. तुम्ही किती एक्सायटेड आहात या महायुतीसाठी, या महासंगमसाठी, आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी टेलीगप्पाला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.